नमस्कार, मी Prashant Patil, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजची माहिती जी आहे, SQAAFची माहिती ऑनलाईन कशी भरायची आहे, कोणते कोणते फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत, पण ते फोटो अपलोड करताना कशा प्रकारे करायचे आहेत याची सर्व माहिती मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला आता आपण बघूया की SQAAFची माहिती आपल्याला कशी करायची. ऑलरेडी सर्व मुख्याध्यापकांनी, जर मुख्याध्यापक नसतील तर इन्चार्ज असतील, त्यांनी ऑलरेडी लॉग इन केलेले आहे, खाते तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पण आता ही माहिती जमा कशी करायची, कोणते कोणते फोटो आपल्याला द्यायचे आहेत, पण हे फोटो अपलोड करायची की लिंक अपलोड करायची, ती लिंक कशी बनवायची याची सर्व माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, जे आपल्याला मानांकन दिलेले आहेत, जे मानांकन तुम्हाला दिलेले आहेत ते पहिलं तुम्हाला बघायचं आहे. बघा इथे मानांकन एक म्हटलेलं आहे, स्तर पुरावा, वर्गातील भिंतीवर लावलेले अध्ययन निष्पत्ती फोटो सर्व येतात. म्हणजे अध्याय ते अध्ययन निष्पत्तीचे जे काही फोटो आपण वर्गावर लावतो त्या संदर्भात ते फोटो तुम्हाला काय करायचे आहेत, काढून ठेवायचे आहेत मोबाईलमध्ये. त्याच्यानंतर स्तर स्तर दोन चर्चासत्र आयोजन फोटो, म्हणजे आपण जी चर्चा करतो पालकांशी, विद्यार्थ्यांशी किंवा इतर कोणी काही गेस्ट आले त्यांच्याशी जी काही चर्चा करतो शैक्षणिक संदर्भात त्याचे आयोजन फोटो. तिसरं आहे पाठ नियोजन टाचन वही प्रत्येक वर्ग. पाठ नियोजन म्हणजे काय, आपण जे लेसन प्लॅन नियोजन करतो, प्लॅनिंग करतो त्याचं, किंवा टाचन वही आहे त्याचे प्रत्येक वर्गाचे तुम्हाला काय करायचे आहेत, फोटो काढायचे आहेत. आणि स्तर चार जो आहे अध्यापन विषयक मुख्याध्यापक, अध्यापन विषयक मुख्याध्यापक सूचना, शालेय मीटिंग फोटो, प्रेसिडिंग फोटो. आता अध्यापन विषयक म्हणजे कधी कधी आपल्याला मुख्याध्यापक येतात वर्गामध्ये, ते आपल्याला गाईड करतात वर्गांमध्ये किंवा शालेय सूचना देतात किंवा जे काही आहे त्याचे फोटो आपल्याला काय करायचे, जमा करायचे. आता ही झाली मानक क्रमांक एक. आता समजा आता याचा आपल्याला काय बनवायची, लिंक बनवायची आहे. आता ही लिंक कशी बनवायची आहे ते मी तुम्हाला सांगतो. आता हे बघा, या अशा प्रकारे मी फोटो काढलेले आहेत. हे फोटो काढून आपण ठेवायचे आहेत. त्या फोटोचा काय करायचं, एक फोल्डर आपल्याला बनवायचा आहे. एक फोल्डर, एक लक्षात ठेवा, आपण एक फोल्डर बनवून घ्यायचा आहे. एक इथे एक फोल्डर बनवून घ्यायचा. आता समजा मी एक फोल्डर बनवला, फोटो सिलेक्ट केले आणि एक फोल्डर बनवून घेतला माझ्या माहितीसाठी. आणि मी काय करतो, फोल्डर मूव्ह टू फोल्डर. आता त्या फोल्डरला मी काय करतो, नाव देतो, समजा मानक क्रमांक एक. आता हे का महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा, कारण की तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सोपं पडेल म्हणून. आता बघा, आता मी माझ्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये मानक क्रमांक एकचा मी काय केलेलं आहे, नाव दिलेलं आहे. बघा मानक क्रमांक एक. आता काय करायचं आहे तुम्हाला, ड्राईव्हमध्ये जायचं आहे.
ड्राईव्हमध्ये गेलो की इथे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, फोल्डर बनवायचं आहे. तर फोल्डर बनवताना काय करायचं आहे, क्लिक करा. त्याच्यानंतर इथे फोल्डर आलं आहे, फोल्डरला नाम द्या मानक क्रमांक क्रमांक एक. इथे पण मानक क्रमांक एक असा फोल्डर बनवा. आता हा फोल्डर एम्प्टी आहे, आता क्रिएट झाला. ओके, आता या फोल्डरमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, माहिती भरायची आहे. म्हणजे काय करायचे, फोटो टाकायचे आहेत. तर ते मानक क्रमांक एक तुम्हाला इथे दिसतो, त्याला ओपन करा. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचे आहेत, ते जे मी गॅलरीमध्ये फो फोल्डर बनवलं होतं त्याचे फोटो आपल्याला इथे टाकायचे आहेत. इथे प्लस दिसते, त्या प्लसला क्लिक करा. इथे अपलोड आलं बघा, अपलोडला क्लिक करा. अपलोडला क्लिक केल्यानंतर इथे वरती बघा तीन लाईनी आहेत, ते तीन लाईनी कोपऱ्यात रिसेंटच्या बाजूला, त्याच्या बाजूला मी क्लिक केलं. त्याच्यानंतर इथे गॅलरी आलं, गॅलरीला क्लिक केलं. आता इथे बघा मानक क्रमांक एक, मानक क्रमांक एकचे सगळे मी फोटो काय केले, डन केले. ते बघा अशा प्रकारे काय झालेले आहे, आता ही माझी ड्राईव्हमध्ये फोटो गेलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बॅक जायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा मानक क्रमांक एक आलं, त्याच्या बाजूला तीन लाईनी आहेत. आता तुम्हाला काय करायची, याची लिंक तयार करायची. आता या तीन डॉटला मी चेक क्लिक केलं. इथे बघा तुम्हाला दिसतं शेअर मॅनेज ॲसेस. लक्षात ठेवा, ॲसेस फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ॲसेस ओपन केलं नाही तर ती लिंक तुमची कोणालाच दिसणार नाही, म्हणून इथे ॲसेस करणं आवश्यक आहे. मॅनेज ॲसेसला क्लिक केलं, त्याच्यानंतर स्ट्रिकेटेडला क्लिक केलं, only people added can open, याला ॲरो दिसतोय, त्या ॲरोला क्लिक केलं. ॲरोला क्लिक केल्यानंतर इथे बघा एनिवन विथ the link, तर एनिवन विथ the लिंकला मी काय केलं, क्लिक. आता इथे अपडेटेड म्हणजे काय, वेवर, म्हणजे सगळेजण ही लिंक तुमची बघू शकतात. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, मागे जा आणि काय करा, ओपन करा. परत मानक क्रमांक एक, तीन, जे तीन डॉट दिसतात त्या तीन डॉटला क्लिक करा आणि ही तुमची लिंक कॉपी करा. कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे लक्ष द्या. आता ही माहिती भरायची, ही लिंक ऑनलाईन भरायची आपल्याला. तर अशा प्रकारे मानक क्रमांक तुमच्या वेबसाईटवर ओपन होतील. तर मानक क्रमांक एकला जे ऑरेंज येलो कलर आहे त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे अशा प्रकारे माहिती येणार आहे. स्तर एक, स्तर दोन, स्तर तीन. हे स्तर एक, दोन, तीन इथे काही करायचं नाही आहे आपल्याला, लक्षात ठेवा. आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या खाली अशा प्रकारे तुम्हाला इथे उपरोक्त निवडलेले पर्याय, इथे तुम्हाला काय म्हटलेलं बघा, ते पी डी एफ फाईल घेऊन ती फाईल गुगल ड्राईव्ह अपलोड करायची आहे. ती लिंक इथे तुम्हाला काय करायची आहे, कॉपी पेस्ट करायची आहे. आता ही जी मगाशी तुम्ही कॉपी केली होती ती लिंक इथे तुम्हाला काय करायची आहे, पेस्ट करायची आहे आणि सबमिट करायची आहे. लक्षात ठेवा, लिंक ॲसेस केल्याशिवाय, ॲसेस वेव ऑल एव्हरीवन केल्याशिवाय तुमची लिंक ओपन होणार नाही, म्हणून व्हिडिओ व्यवस्थित बघा.
कोणतीही घाई करू नका आणि सर्व मानांकन, सर्व प्रकारचे मानांकन मी माझ्या लिंकमध्ये, माझ्या चॅनलच्या लिंकमध्ये सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माझ्या खाली लिंकमध्ये कमेंट्समध्ये त्याच्या खाली ती लिंक मी अपलोड केलेली आहे, ज्याच्यामध्ये सगळे दस्तावेज आहेत, सगळे पुरावे आहेत की तुम्हाला काय काय पुरावे करायचे आहेत. पुरावे म्हणजे काय, तुम्हाला फोटो काढायचे आहेत, एवढं लक्षात ठेवा. इथे कोणतीही माहिती रि रायटिंगमध्ये करायची नाही आहे. लक्षात आलं? ऑलरेडी त्यांनी ते दिलेलं आहे आपल्याला, तुम्ही ते बघू शकतात की त्यांनी ऑलरेडी ते लिहिलेलं आहे की हे बघा, निष्पत्ती माहिती उद्योग आयोगाचे विचारात घेतात, या प्रकारे स्तर वन ए स्तर टू ते ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे. मग अशा प्रकारे माहिती आपल्याला इथे अपलोड करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विचार विसरू नका. Thank you, धन्यवाद.